पण कारवाई काही महापालिका होत नाही काही.
कोणीतरी संरक्षण देत असेल ना भ्रष्टाचार. मी आता जे कचऱ्याचं जे पत्र दिलं त्याची इन्क्वायरी लावली, तुम्हाला पाठवू का मी? पाठवतो. त्याची इन्क्वायरी लावली मुख्यमंत्र्यांनी. आता आणखी सांगतो, कचऱ्याचं जे आहे, आता खरं मी मुद्दाम हे मराठवाड्याची प्रेस होती म्हणून मी काय लोकल बोललो नाही, परंतु कचऱ्याचं टेंडर 600 कोटीला गुजरातच्या कंपनीला दिलं गेलं. घेताय का? गुजरातच्या तीन कंपन्या गुजरातच्या आलेल्या आहेत. गुजरातच्या तीन कंपन्या याच्यामध्ये आलेल्या आहे. या कंपन्या याव्या. 250 कोटीचं टेंडर, भाऊ मी बरोबर सांगतो ना? 250 ना?
25% च्या अबाउट झालं.
250%, 250 कोटीचं. हे टेंडरची लिमिट काही संपलेली नाही. आता 600 कोटीचं दिलं जात आहे. कंपन्या आहेत गुजरातच्या तिन्हीच्या तिन्ही. याच्यात अटी शर्ती अशा टाकल्या की या गुजरातच्याच कंपन्या याव्या. उदाहरणार्थ एक उदाहरण सांगतो मी. याच्यातली वाहनं कचरा वाहतुकीची 1 मे 2024 नंतर घेतलेली असावी, एक अट सांगतो. मला सांगा, जर तुम्ही 25 ला टेंडर काढता तर मग 1 मे 2025 का नाही? याचाच अर्थ त्या एजन्सीचे वाहनं सगळे 1 मे 2024 ला घेतलेली आहेत, त्याच्यानंतर घेतलेली, म्हणून ती अट. दुसरी अट सांगतो मी की यांनी देशामध्ये जे स्मार्ट सिटीचं आहे त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं असावं. देशात स्मार्ट सिटी 10 10 आहे फक्त, त्याच्यात काम. मला ही अटीची गरज काय? मुंबई सारख्या शहरात, पुण्यासारख्या शहरात दोन दोन तीन तीन एजन्सीज काम करतात. माझं म्हणणं आहे, संभाजीनगर हे मोठं शहर आहे, याच्यामध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन एजन्सी व्हाव्यात. एकच नाही, दोन दोन तीन तीन एजन्सी याच्यामध्ये काढल्या, टेंडर दिलं पाहिजे, असं माझं याच्यातलं मत आहे. एक सत्तार नावाचा दलाल आहे इथं, सत्तार. तो सत्तार नाही. या महापालिकेत एक सत्तार नावाचा दलाल आहे, एजंट आहे इथल्या आयुक्ताचा आणि इथल्या स्थानिक पुढाऱ्यांचा आणि त्या एजन्सीचा. या तिन्हीचं कोऑर्डिनेशन करण्याचं काम सत्तार नावाची व्यक्ती करते.
आता हे लोक गुजरातमध्ये ज्या ज्या ठिकाणी काम चालू आहे ते पाहण्यासाठी गेले होते. त्याच्यामध्ये या विभागाचे फक्त 4 अधिकारी होते, बाकीचे लोक ट्रिपला गेलेले होते. आता कमिशनर काय सांगेल, आम्ही पाहणी केली, आम्ही तपासणी केली, पण त्याच्यातले एक्सपर्ट कुठे आहे? आज या कामासाठी एक नंदकुमार भोंबे नावाचा उपयुक्त जाणीवपूर्वक आणला गेला, कारण मागच्या टेंडरच्या वेळी तोच होता, याही टेंडरला तो नंदकुमार भोंबेच इथे आणला गेलेला आहे. आणि म्हणून हे भ्रष्टाचार इथंच थांबत नाही, हा दलाल यांच्या सोबत सुद्धा गेलेला आहे. मला सांगा, महापालिकेचे अधिकारी जातात, त्याच्या दलाल सोबत का जातो एजंट सत्तार नावाचा? त्याच्यामध्ये आणखी मग मुद्दाम टेंडरमध्ये कलम की एवढी एवढे संख्या असावी. मग मी कमिशनरला फोन केला की बाबा एवढी संख्या का टाकली तू, म्हणजे याच्यात छोटे लोक येऊ शकत नाही याच्यामध्ये, तुम्ही छोट्या छोट्या शहराचा 2 भाग करा या शहराचे. आज पडेगावहून समजा तिकडून पडेगाव मिटमिटवून कचरा आणायचा आणि चिकलठाण्याला न्यायचा, तर 20 किलोमीटर जाण्यापेक्षा या शहरात 2 पार्ट झाले पाहिजे वेगवेगळ्या पद्धतीनं याचे सगळे सर्क्युलेशन एकत्रीकरणाचे. परंतु या कमिशनरला कोणत्या तरी राजकीय सत्ताधारी पक्षाच्या पुढाऱ्यांचा आशीर्वाद आहे, त्याला धरून हे टेंडर केलं जातं. हे एक उदाहरण सांगितलं. बाकी प्रशांत बंब सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी सभेमध्ये भाषण केलं ते तुमच्या समोर आहे. 67(3)(c) कलम कशासाठी वापरतात, तर कमिशनरने आपल्या घरचं सामान आणायला वापरलेलं आहे. आज जे रस्ते उद्धवजींच्या काळामध्ये झाले त्याच्यातले 3-4 रस्ते उखडावे लागले, उखडावे लागले. अशा प्रकारची स्थिती आत्ताच्या घडीला. आता हे जे एवढं अतिक्रमण काढलं याचं काय? मग सेवन हिल पासूनच पुढचं का काढत नाही? गरीब लोकांचे अतिक्रमण तुम्ही काढले, श्रीमंताचे का काढत नाही? याच्यात का शेपूट घातलं कमिशनरने? सगळे लोक लगे वा वा विकास होण्यासाठी रस्ते मोठे व्हावे म्हणजे गरीबाचे पाडावे आणि श्रीमंताचे तसेच ठेवावे. सेवन हिल पर्यंत 45 60 फुटाचा 60 मीटरचा रस्ता, पुढचा 60 मीटरचा, मधला 45चा का? मधला 45चा का? मधलं का नाही पाडत? आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या वर वरवंटा फिरवणार आहे. आज जी योजना पिण्याच्या पाण्याची योजना या संभाजीनगरला येणार आहे त्याच्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेबांनी 800 कोटी रुपये सरकारने देण्याचं कबूल केलं होतं. आता या महापालिकेनं 800 कोटी रुपये कर्ज रूपात घेतले. सॉफ्ट लोन त्याला शब्द दिला. सॉफ्ट लोन म्हणजे काय आणि हार्ड लोन म्हणजे काय?
शेवटी कर्ज आहे ना या महापालिकेच्या डोक्यावर 800 कोटी रुपयाचं. मग आता कमिशनर 800 कोटी कुठून देणार? तर इथल्या काही खुल्या जागा, वेगळ्या प्रॉपर्टीज ह्या विकणार आणि देणार. आणि म्हणून या संभाजीनगरची महापालिका सुद्धा अशा पद्धतीनं पूर्णपणे भ्रष्टाचारानं आत्ताच्या घडीला पोखरलेली आहे. त्याला आत्ताचे सत्ताधारी जबाबदार आहे आणि प्रशासनातले अधिकारी जबाबदार आहे.